व कवयित्री असून त्यांचे तुषार बिंदू कविता संग्रह आणि बारदान कव कथासंग्रह हे दोन पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. त्यांच्या स्वरचित कविता शिरीष पेकट्ट दादर, गिरगाव, पार्ल्यातील मंडळ अशा ठिकाणी सादर होतात. साथ संगत कार्यक्रमात त्यांना अनेक पारितोषिक मिळाले असून माधवी कुंटे यांच्या कथा क्लबमध्ये सहभाग घेतला आहे. वक्तृत्व स्पर्धाही त्यांनी सहभाग घेऊन बक्षिसे मिळवली आहेत. त्यांना विनंती करतो त्यांनी आपली कविता सादर करावी.
काय असतं, आपल्या सगळ्यांच्याच मनात अनेक शंका आणि प्रश्न असतात. या कवितेतून मी विठुरायाकडे काही शंका, प्रश्न व्यक्त केले, विचारले आहेत. विठुराया देवा असं कसं? कवितेला नाव दिलंय देवा असं कसं? देवा असं कसं? बंगलानी फ्लॅट एकाला, बंगलानी फ्लॅट एकाला तर फुटपाथ दुसऱ्याला. खोकी ती लाखांची एकाला, रुपयाही महाग दुसऱ्याला. देवा असं कसं? खाऊन खाऊन ओबेसिटी कुणा, खाऊन खाऊन ओबेसिटी कुणा, कुपोषणाने ते मरण कुणा. वस्त्रांची भरमार कुणा तर झाकण्याची ददात कुणा. देवा असं कसं? बुद्धिमान जीवा वरदान असे, मंद बुद्धीला त्या शाप असे. सप्तरंगी दृष्टी डोळसाला असे, काळोख तो जन्मभराचा अंधाला असे. देवा असं कसं? जर्जर वृद्ध ही जगती वर्षे कुणी, जर्जर वृद्ध ही जगती वर्षे कुणी, तर जन्मताच मृत्यूला गर्भ भेटती कुणी. धनवानाची चिता ती चंदनी लावी कुणी, धनवानाची चिता ती चंदनी लावी कुणी, गरिबा अंती गंगार्पण करी कोणी. देवा असं कसं? क्रूर दुष्ट तू बनविशी एका, क्रूर दुष्ट तू बनविशी एका, संत महात्मा तू घडविशी तुझ्या. नित्य सुकाळ तो घरी एका, असे तो दुष्काळ सदा घरी तुझ्या. देवा असं कसं? देवा तू हे केलं, देवा तू हे केलं, असं केलं कसं? तारलं एकाला मारलं दुसऱ्याला, तारलं एकाला मारलं दुसऱ्याला, दोघांमध्ये अंतर वाढवलं तू कसं? देवा असं कसं? विठुराया देवा असं कसं? धन्यवाद.